सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 262 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4422 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये, जास्तीत जास्त दर 4410 रुपये, तर सर्वसाधारण दर 4365 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण याच व्हिडिओखाली आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.